चाळीसगाव तालुका, तरवाडे गाव, संपूर्ण गाव शोकसागरात बुडालं आहे. चार दिवसांपूर्वी शाळेतून घरी येताना रहस्यमयरीत्या बेपत्ता झालेली नऊ वर्षांची धनश्री उमेश शिंदे, आज तिचा मृतदेह अखेर सापडला. धनश्री जिल्हा परिषद शाळेत चौथीच्या वर्गात शिकणारी एक निरागस मुलगी. शुक्रवारी सकाळी नेहमीप्रमाणे सकाळी दहा वाजता ती शाळेत गेली होती. पण संध्याकाळ झाली, रात्र झाली, तरीही धनश्री घरी परतली नाही. आई-वडिलांची चिंता वाढली. गावात शोध सुरू झाला. पोलीस, ग्रामस्थ, नातेवाईक सगळे तिच्या शोधात होते. ग्रामपंचायतीच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये सायंकाळी सुमारे चार वाजून पंचावन्न मिनिटांनी धनश्री ग्रामपंचायत कार्यालयाजवळून जाताना दिसली. तेच तिचं शेवटचं दृश्य ठरलं. यानंतर गावाबाहेरील शेतरस्त्यावर तिचं दप्तर सापडलं आणि अपहरणाचा संशय अधिकच गडद झाला. तब्बल साठ ते सत्तर तास धनश्रीचा शोध सुरू होता. आशा होती ती लवकर सापडेल, पण आज गावालगतच्या शिवारातील एका विहिरीत धनश्रीचा मृतदेह आढळून आला. ही बातमी कळताच कुटुंबियांचा आक्रोश अनावर झाला. आई वडिलांचं संपूर्ण जग कोसळून पडलं. घटनास्थळी जळगाव एलसीबीचे पथक आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी तात्काळ दाखल झाले. या प्रकरणी चाळीसगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. धनश्रीचा मृत्यू नेमका कसा झाला? हा अपघात आहे की गुन्हा? या सगळ्याचा सखोल तपास पोलीस प्रशासन करत आहे. आज तरवाडे गावात हसणं नाही, फक्त शांतता आहे. एक निष्पाप जीव गेला आणि मागे राहिलंय फक्त दुःख आणि असंख्य प्रश्न. ही फक्त बातमी नाही, हा प्रत्येक पालकासाठी एक भीषण इशारा आहे. फॉलो करा Vistar Marathi, खरी बातमी, भावना आणि सत्य मराठीत.